नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भालचंद्र. Marathi jyotish kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत दिनांक 21 March 2024 करताचा संपूर्ण राशीफळ. तत्पूर्वी आजच्या दिवसाचा जो पंचांग आहे त्या संदर्भातला विचार करू. आजचा जो दिवस आहे गुरुवारचा आहे. शोभननाम संवत्सर आहे. सूर्याचं उत्तरायण चालू आहे. शिशिर ऋतू आहे. फाल्गुन महिन्याच्या शुक्ल पक्षाची द्वादशी आहे. नक्षत्र आश्लेषा आहे. योग सुकर्म आहे. दिवसाचा जो कर्ण आहे तो बवा आहे आणि जो रात्रीचा कर्ण आहे तो बाल आहे. आजच्या दिवसाचा जो गुलिक काल आहे तो सुरुवात होईल सकाळी 9:32 ते 11:03 आणि अभिजित मुहूर्त दुपारी 12:10 ते 12:58 असणार आहे. गुलिक काल आणि अभिजित मुहूर्त दिवसाचे शुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय तुम्ही हाती घेऊ शकता. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो राहू काळ आहे तो सुरुवात होईल दुपारी 2:05 ते 3:36 आणि यमगंड काळ सकाळी 6:30 ते 8:01 असणार आहे. राहुकाळ आणि यमगंड काळ दिवसाचे अशुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय घेऊ नका. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो चंद्र आहे हा चंद्र संपूर्ण दिवस कर्क राशीमध्ये भ्रमण करणार आहे. हा चंद्र गुरु हर्षल बरोबर केंद्रयोग करणार आहे, बुधाबरोबर त्रिकोण योग करणार आहे. आजच्या दिवशी शनी आणि शुक्राची युती सुद्धा होणार आहे. ही ग्रहस्थिती लक्षात घेऊन 12 राशींचं राशीफळ का असेल त्या संदर्भातली चर्चा आता आपण सुरुवात करू. सर्वात पहिली जी रास आहे ती आहे मेष रास. मेष राशीच्या चतुर्थ स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. तुमच्या राशीत असणारा गुरु हर्षल बरोबर हा चंद्र केंद्रयोग करणार आहे. तुमच्या व्ययात असणारा बुधाबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. लाभामध्ये शनी शुक्राची युती होणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. घरातल्या व्यक्तींबरोबर आजच्या दिवशी छोट्या मोठ्या गोष्टींवर वाद विवादाचे प्रसंग ओढवतील, काळजी घ्या. याचप्रमाणे घरातल्या व्यक्तींबरोबर कुठे बाहेर फिरला जाण्याचा योग सुद्धा संभवतो. येणाऱ्या 2 ते 3 दिवसात तुम्हाला काही चांगले लाभ होऊ शकतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या तृतीय स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. व्ययातल्या गुरु हर्षल बरोबर हा चंद्र केंद्रयोग करणार आहे. लाभातल्या बुधाबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे आणि दशमातल्या शनी शुक्राबरोबर दशमामध्ये शनी आणि शुक्राची युती सुद्धा होणार आहे. आजचा जो दिवस आहे थोडासा धावपळीचा राहील, दगदगीचा राहील. ट्रॅव्हलिंग तुमचं होईल, महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील. त्याचप्रमाणे कागदोपत्री व्यवहार, कमिटमेंट प्रॉमिसेससाठी सुद्धा आजचा दिवस चांगला राहील. महत्त्वाचं म्हणजे जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल तर तुमच्या दोघांमध्ये नातेसंबंध आजच्या दिवशी सुमधुर अशा प्रकारचे दिसून येतील. याचप्रमाणे येणाऱ्या 2 ते 3 दिवसात तुमचे जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातले महत्त्वपूर्ण घडामोडी आजच्या दिवशी येणाऱ्या 2 ते 3 दिवसांत होण्याची शक्यता राहील आणि त्या सकारात्मक असेल. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे.
यानंतरची जी रास आहे ती आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या द्वितीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. दशमातल्या बुधाबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. लाभातल्या गुरु हर्षल बरोबर हा चंद्र केंद्र योग करणार आहे. याचप्रमाणे तुमच्या दशमामध्ये तुमच्या भाग्यामध्ये शनी आणि शुक्राची युती सुद्धा होणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी तुम्हाला काही चांगले आर्थिक लाभ मिळू शकतील. मित्रपरिवाराबरोबर छोट्या मोठ्या गोष्टींनी वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील. मात्र त्याचा फारसा परिणाम तुमच्या दिनचर्येवर होणार नाही. याचप्रमाणे तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातल्या चुणूकदार कल्पना आजच्या दिवशी सुचू शकतील किंवा या संदर्भातले काही महत्त्वपूर्ण लाभ सुद्धा मिळतील. येणारे 2 ते 3 दिवस तुमच्याकडे अतिशय शुभफलदायी राहतील. काही चांगले उत्तम लाभ मिळणं, उत्तम प्रकारच्या काही इंट्युशन्स येणं, मित्रपरिवाराकडे बाहेर फिरायला जाणं, त्याचप्रमाणे पवित्र स्थळांना भेटीगाठी देणं, अशा प्रकारच्या चांगल्या गोष्टी येणाऱ्या 2 ते 3 दिवसात होतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कर्क रास. कर्क राशीमध्ये चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्या भाग्यात असणाऱ्या बुधाबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. दशमातल्या गुरु हर्षल बरोबर हा चंद्र केंद्र योग करणार आहे. अष्टमामध्ये शनी शुक्राची युती सुद्धा होणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजचा दिवस स्ट्रेस टेन्शन थोडंसं जास्त प्रमाणात जाणवेल. मात्र तुमचं फिरणं वगैरे जास्त होईल. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे कल राहील. आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. दिवस हा तुमच्यासाठी थोडासा मानसिक तणावाचा जाईल. यानंतरची जी रास आहे ती आहे सिंह रास. सिंह राशीच्या व्ययस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. भाग्यातल्या गुरु हर्षल बरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. अष्टमातल्या बुधाबरोबर हा चंद्र त्रिकोण करणार आहे. सप्तमामध्ये शनी शुक्राची युती सुद्धा होणार आहे. आजचा जो दिवस आहे थोडासा धावपळीचा राहील, दगदगीचा राहील. थोडंसं स्ट्रेस टेन्शन आजच्या दिवशी थोडं जास्त प्रमाणात जाणवेल. कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय आजच्या दिवशी घेऊ नका. आजच्या दिवशी अनपेक्षित लाभ तुम्हाला मिळू शकतील. विवाहित असाल तर वैवाहिक दरम्यानचे नातेसंबंध दृढ होतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे कन्या रास. कन्या राशीच्या लाभस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्या सप्तमात असणाऱ्या बुधाबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. अष्टमातल्या गुरु हर्षल बरोबर हा चंद्र केंद्र योग करणार आहे. षष्ठामध्ये शनी शुक्राची युती सुद्धा होणार आहे. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील. खास करून आजच्या दिवशी तुम्हाला काही चांगले लाभ संभवतात. मित्रपरिवाराच्या भेटीगाठी होतील. याचप्रमाणे थोडंसं आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास डोकं वर करू शकतील. येणाऱ्या 2 ते 3 दिवसांमध्ये तुम्हाला काही चांगले लाभ सुद्धा संभवतात.
यानंतरची जी रास आहे ती आहे तूळ रास. तूळ राशीच्या 10व्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. सप्तमातल्या गुरु हर्षल बरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. षष्ठातल्या बुधाबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे आणि पंचमामध्ये शनी शुक्राची युती सुद्धा होणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण आहे. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातल्या महत्त्वपूर्ण घटना घडामोडी आजच्या दिवशी घडण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदारांचे नातेसंबंध ताणले जाण्याची शक्यता राहील. याचप्रमाणे येणारे 2 ते 3 दिवस तुमच्यासाठी अतिशय शुभफलदायी असतील. तुमच्या बऱ्याचशा गोष्टी येणाऱ्या 2 ते 3 दिवसात मार्गी लागतील. भाग्याचे साथ उत्तम प्रकारे लाभेल. जे कामं तुम्ही हाती घ्याल ती सहजपणे पूर्ण करू शकाल. लॉंग टर्ममध्ये काय इन्व्हेस्टमेंट केलेली असेल तर त्या संदर्भातले काही महत्त्वपूर्ण लाभ येणाऱ्या 2 ते 3 दिवसात मिळण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या भाग्यस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. पंचमातल्या बुधाबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. षष्ठातल्या गुरु हर्षल बरोबर हा चंद्र केंद्र योग करणार आहे. चतुर्थामध्ये शनी शुक्राची युती सुद्धा होणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी तुमचा कॉन्फिडन्स एनर्जी लेवल खूप चांगल्या प्रकारची दिसून येईल. मात्र महत्त्वपूर्ण कुठलेही डिसिजन असे घेऊ नका की जेणेकरून तुमच्या आयुष्याची दिशाच बदलेल. याचप्रमाणे काही तुम्हाला अनपेक्षित लाभ सुद्धा संभवते. घरातले जे वयोवृद्ध व्यक्ती असेल त्यांच्या आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे धनुरास. धनुराशीच्या 8व्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. चतुर्थातल्या बुधाबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. पंचमातल्या गुरु हर्षल बरोबर केंद्र करणार आहे आणि तृतीयामध्ये शनी शुक्राची युती सुद्धा होणार आहे. आरोग्याकडे लक्ष द्या. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास आजच्या दिवशी डोकं वर काढू शकतील. याचप्रमाणे येणाऱ्या 2 ते 3 दिवसामध्ये महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील, परंतु ती कामं पूर्ण होताना बऱ्याच प्रमाणात अडथळे येतील. स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी अशुभ फलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे मकर रास. मकर राशीच्या सप्तम स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. चतुर्थातल्या गुरु हर्षल बरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. तृतीयातल्या बुधाबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. द्वितीयातल्या शनी शुक्र द्वितीयामध्ये शनी आणि शुक्राची युती सुद्धा होणार आहे. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराच्या नातेसंबंध आजच्या दिवशी थोड्याफार प्रमाणात आणले जातील, परंतु वैवाहिक जोडीदारावर कुठे बाहेर फिरण्यात जाण्याचा एक संभवतो. येणारे 2 ते 3 दिवस तुमच्याकडे अतिशय शुभफलदायी राहतील. सेव्हिंग होणं, इन्व्हेस्टमेंट होणं, महत्त्वपूर्ण काही लाभ होणं, आर्थिक संदर्भात काही चांगले लाभ होणं, अशा प्रकारचे काही गोष्टी येणाऱ्या 2 ते 3 दिवसात तुमच्याकरता होतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे.
यानंतरची जी रास आहे ती आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या सहाव्या स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. तृतीयातल्या गुरु हर्षल बरोबर हा चंद्र केंद्रयोग करणार आहे. द्वितीयातल्या बुधाबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. याचप्रमाणे तुमच्या राशीत शनी आणि शुक्राची युती सुद्धा होणार आहे. आरोग्याकडे लक्ष द्या. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास आजच्या दिवशी डोकं वर काढू शकतील. याचप्रमाणे जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल तर दोघांमध्ये नातेसंबंध सुधारतील. येणारे 2 ते 3 दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी राहतील. काही महत्त्वपूर्ण आर्थिक लाभ किंवा महत्त्वपूर्ण घटना घडामोडी येणाऱ्या 2 ते 3 दिवसात घडतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे मीन रास. मीन राशीच्या पाचव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. द्वितीयात असणारा गुरु हर्षल बरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. तुमच्याच राशीत असणारा बुधाबरोबर हा चंद्र त्रिकोणीय करणार आहे. व्ययात शनी आणि शुक्राची युती सुद्धा होणार आहे. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल त्यांच्याकडे बाहेर फिरला जाण्याचा एक संभवतो. छोट्या मोठ्या गोष्टींवर वादविवादाचे प्रसंग संभवतात. जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर मोठे ट्रेड आजच्या दिवशी करू नका. येणारे 2 ते 3 दिवस हे थोडेसे तुमच्यासाठी त्रासदायक होतील. आरोग्याकडे लक्ष देणे गरजेचं राहील. एकंदरीत आजचा दिवस मात्र तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. तर मित्रांनो, हे होतं दिनांक 21 March 2024 करता संपूर्ण राशीफळ. आपल्याला राशीफळ कसं वाटलं, आपण त्याचा अनुभव कशा प्रकारे घेतला नक्की कळवा. आणि आपलं जे चॅनल आहे Marathi jyotish katta हे सुद्धा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.